नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ज्या विद्यार्थ्यांचा RTEमध्ये नंबर लागलेला नाही परंतु त्यांचं नाव हे वेटिंग लिस्टमध्ये आहे, अशा वेटिंग लिस्टच्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी काय केलं पाहिजे याविषयी सविस्तर आणि संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ज्या पालकांचं RTEमध्ये प्रवेश निश्चित झालेला नाही अशा पालकांनी चिंता करायचं कारण नाही. कारण मित्रांनो, आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक स्पष्टपणे सांगू इच्छितोय की ज्या विद्यार्थ्यांचा RTEमध्ये प्रवेश निश्चित झालेला नाही परंतु वेटिंग लिस्टमध्ये त्यांचं नाव दिसतंय, अशा पालकांनी काय करायचं आहे तर ऑनलाईन पद्धतीने त्याच पोर्टलवरती जाऊन त्या शाळेची टोटल स्ट्रेंथ किती आहे, म्हणजे टोटल RTEमध्ये किती विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाणार आहे ती संख्या बघायची आहे आणि आपल्या मुलाचा किती नंबरला वेटिंगवरचा नंबर आहे. जर समजा त्या शाळेमध्ये, समजा अंदाजे जर एखादी शाळा असेल आणि त्या शाळामध्ये 14 RTEमध्ये ॲडमिशन फिक्स केले जाणार आहेत किंवा RTEमध्ये 14 विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाणार आहे, तर अशा वेळेस जर तुमचा नंबर हा 18 किंवा 10, 12 कोणत्याही म्हणजे 14 नंतरच्या पुढचं 14 नंबर सोडून झाल्यानंतर 1, 2, 3, 4, 5 असे जे नंबर तुमचे जे कितवा नंबर आहे याचा जर विचार जर केला तर मित्रांनो सर्वात महत्त्वाचा विषय, जर त्या 14 विद्यार्थ्यांपैकी एकाने जर ॲडमिशन घेतलं नाही किंवा डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनमध्ये त्या विद्यार्थ्याचा प्रवेश निश्चित झाला नाही तर मित्रांनो वेटिंग लिस्टचा एक विद्यार्थी पुढे सरकतो. म्हणजे 14 विद्यार्थी असतील, 14 विद्यार्थ्यांपैकी 1-2 विद्यार्थी बाद झाले, 2 वॅकंट जागा ॲडिशनल होतात, ॲड होतात, तर मग वेटिंगमध्ये 1, 2, 3, 4 असतील तर पहिला आणि दुसरा हा विद्यार्थी पुढे वरती चढतो. त्यामुळे मित्रांनो जर तुमचा 10वा, 12वा, 13वा किंवा जास्त नंबर आकडा जर असेल तर मित्रांनो तुमचा नंबर लागणार नाही. कारण मित्रांनो पहिली ते आठवीपर्यंत जर फ्रीमध्ये शिक्षण मिळत असेल तर कोणताच पालक हे ॲडमिशन रद्द करणार नाही किंवा सोडणार नाही. फक्त एकच अडचण अशी आहे की फॉर्म भरताना तुम्ही जो ॲड्रेस टाकला असेल त्या ॲड्रेसवरतीच तुमचं डॉक्युमेंट्स पाहिजे, त्याच ॲड्रेसवरती तुम्ही राहत पाहिजे. हे जर क्लिअर असेल तर तुमचं ॲडमिशन कन्फर्म होणार आहे, अन्यथा ॲडमिशन 100% बाद होणार आहे. कारण कोर्ट किंवा शासन या सगळ्या किचकट भानगडीमुळे आत्ता प्रशासनसुद्धा सतर्क झालेलं आहे. त्यामुळे त्यांच्या जे सर्टिफिकेट आहे किंवा जो ॲडमिट कार्ड जो जनरेट झाला आहे त्यावरती सरळ स्पष्ट भाषेमध्ये सांगितलेलं आहे कोणते कागदपत्र चालतील, कोणते कागदपत्र चालणार नाही. जर त्या पद्धतीने जर त्यांच्याकडे कागदपत्र असतील तर त्यांचं ॲडमिशन कन्फर्म होणार, अन्यथा ॲडमिशन कन्फर्म होणार नाही. अशा वेळेस बाद होणारा विद्यार्थ्याच्या बदल्यात खालून 1, 2, 3 नंबर वरती पुढे सरकत सरकत जाणार आहे. जर समजा तुमचा जास्त नंबर असला 8, 9, 10 तर 8, 9, 10 विद्यार्थी रद्द होणार नाही. त्यामुळे बाकीचा विचार न करता तुम्ही बाकीचा विषय सोडून द्या. तुमच्या विद्यार्थ्यांना ज्या ठिकाणी तुम्ही प्रवेश घेतला, ॲडमिशन घेतला त्या ठिकाणी रेग्युलर तुम्ही त्याला पाठवत जा. RTEच्या भरोश्यात राहू नका, नंबर लागणार नाही. कारण कमेंट्स बॉक्समध्ये किंवा फोनवरती मला खूप जणांनी प्रश्न विचारले होते की सर आमच्या मुलाचा वेटिंगमध्ये नंबर लागला आहे तर त्याचा प्रवेश निश्चित होणार आहे का? तर प्रवेश निश्चित होण्यासाठी जी पहिली यादी डिक्लेअर झाले त्या पहिल्या यादीमध्ये जर एखादा विद्यार्थी बाद झाला तरच तुमच्या मुलाचा पुढचा क्रमांक पुढे सरकू शकतो. पण तो नंबर जर जास्त मोठा असेल, 8, 9, 10च्या नंबर जर असेल तर एवढे ॲडमिशन रद्द होत नाही. आता पूर्वी काय व्हायचं, पूर्वी 1 फेरी, 2 फेरी, 3 फेरी अशा लागत होत्या. यावेळेस तसं काय होणार नाही. जेवढे विद्यार्थी त्या शाळेमध्ये त्या इयत्तेमध्ये बसणार आहेत तेवढे ॲडमिशन कन्फर्म झालेत. फक्त व्हेरिफिकेशनमध्ये जर एखादा विद्यार्थी बाद झाला तरच वेटिंगचा विद्यार्थी पुढे जाणार आहे, अन्यथा काहीही बदल होणार नाही. मित्रांनो, जर तुमचा विद्यार्थ्याचा नंबर लागला नसेल तर बाकीचा विचार करत बसू नका. विद्यार्थ्याला शाळेमध्ये पाठवा, रेग्युलर त्याची ॲक्टिव्हिटी चालू ठेवा. अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाची इम्पॉर्टंट माहिती या ठिकाणी देण्याचा, समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ महाराष्ट्रातील प्रत्येक पालकापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.